पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस संपूर्ण देश आनंदात होता. भारत अखेर इंग्रजांच्या जोखाडातून मुक्त झाला होता. पण स्वातंत्र्याच्या या आनंद सोहळ्यातही एक मोठा भाग अजूनही गुलामगिरीत होता, निजामाच्या हैदराबाद संस्थानाखाली. आणि या संस्थानाचाच भाग होता Marathwada. भारत स्वतंत्र झाला, पण संस्थानं अजून स्वतंत्र नव्हती. पाचशे पासष्ट पैकी पाचशे बासष्ट संस्थानं स्वतंत्र भारतात विलीन झाली, पण हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थानं स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. त्यावेळी निजाम मीर उस्मान अली खानच्या हैदराबाद संस्थानात Marathwada, तेलंगणा आणि कर्नाटकचा काही भाग होता. मराठवाड्यातील जनतेसाठी ही गुलामी एक भीषण सत्य होतं. इथं लोकांवर दडपशाही, कर आणि रझाकारांचा अत्याचार सुरू होता. हैदराबाद संस्थानावर तब्बल सहा पिढ्यांपासून निजामाचं राज्य होतं आणि त्यांची सत्ता ब्रिटिशांच्या माघारीनंतरही टिकून होती. एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा Marathwada मुक्ती संग्रामाचा सर्वात निर्णायक कालखंड मानला जातो. याच काळात कासिम रझवीच्या नेतृत्वाखाली मजलिस ए इत्तेहादुल मुसलमीन म्हणजेच एम I am या संघटनेतून रझाकार नावाचे सशस्त्र स्वयंसेवक उभे राहिले. हजारो रझाकार गावोगावी हिंसाचार, लूटमार, जाळपोळ, बलात्कार, दहशत आणि दडपशाही करत होते. शेतकरी, व्यापारी, महिला, विद्यार्थी या सर्वसामान्य लोकांवर अत्याचाराची मालिका सुरू झाली. निजामाच्या प्रशासनाकडून या अत्याचाराकडे दुर्लक्ष केलं जात होतं किंवा त्याला प्रोत्साहन मिळत होतं. या दहशतीमुळे मराठवाड्यातील जनता संतप्त झाली आणि स्वातंत्र्यासाठी मोठ्या प्रमाणात संघटित होऊन आंदोलनं, सत्याग्रह आणि लढाया सुरू केल्या. हाच संताप पुढे Marathwada मुक्ती संग्रामाची ठिणगी ठरला आणि स्वामी रामानंद तीर्थ यासारख्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली अखेर निजामशाही संपवण्याचा मार्ग मोकळा झाला. स्वामी रामानंद तीर्थ हे Marathwada मुक्ती संग्रामाचे मुख्य प्रेरणास्थान आणि रणनीतिकार होते. निजामाच्या अन्यायी राजवटीविरुद्ध लोकांना संघटित करून त्यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली आणि Marathwada, कर्नाटक, तेलंगणातील जनतेसाठी स्वातंत्र्याचा लढा सुरू केला. गांधीजींच्या अहिंसेच्या मार्गावरून सुरुवात करत त्यांनी गावोगाव जाऊन कार्यकर्त्यांना प्रशिक्षण दिलं, गुप्त संघटना उभ्या केल्या आणि शेतकरी, विद्यार्थी, कामगार यांना आंदोलनात सामील केलं. लोकांच्या मनात भीतीऐवजी धैर्य निर्माण करण्याचं आणि योग्य वेळी प्रतिकाराची तयारी ठेवण्याचं काम त्यांनी केलं. स्वामीजींच्या नेतृत्वामुळेच Marathwada आणि हैदराबाद संस्थानात तत्कालीन भारत सरकारला पोलीस ॲक्शनसाठी जनमत तयार करता आलं आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाची सत्ता संपुष्टात आली.
मुक्तीनंतरही स्वामी रामानंद तीर्थ यांनी सामाजिक आणि शैक्षणिक कामं सुरू ठेवली. स्वामीजींचं नेतृत्व म्हणजे संघटन शक्ती, लोकजागृती आणि दूरदृष्टीचं उत्तम उदाहरण असून आजही मराठवाडा मुक्ती दिन साजरा करताना त्यांची आठवण संघर्ष, लोकशाही आणि आत्मसन्मानाची प्रेरणा देऊन जातं. आणि या मराठवाडा मुक्ती संग्रामाचा कणा होते स्वामी रामानंद तीर्थ. त्यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब परांजपे, दिगंबरराव बिंदू, गोविंदभाई श्रॉफ, रविनारायण रेड्डी, देवीसिंग चौहान, भाऊसाहेब वैशंपायन, शंकरसिंग नाईक, विजयेंद्र काबरा अशा अनेक नेत्यांनी ग्रामीण भागात चळवळ उभारली. गावोगावी लोकांमध्ये जागृती निर्माण केली. विद्यार्थी, शेतकरी, स्त्रिया सगळ्यांनी आपापला जीव धोक्यात घालून हा लढा लढला. मराठवाड्यातील MuktiSangram केवळ राजकीय आंदोलन नव्हतं, तर एक लोकयुद्ध होतं. निजामाच्या पंतप्रधानास रोखण्यासाठी पूल उडवून देणारे काशीनाथ कुलकर्णी, मराठवाड्याची राणी लक्ष्मीबाई म्हणून प्रसिद्ध दगडाबाई शेळके, बीडचे विठ्ठलराव काटकर, लातूरचे हरिश्चंद्रजी जाधव, नळदुर्ग सर करणारे जनार्दन होर्टीकर गुरुजी, परभणीतील सूर्यभान पवार, नांदेडचे देवरावजी कवळे यांनी रझाकारांविरुद्ध प्राणपणाने लढा दिला. श्रीधर वर्तक, जानकीलालजी राठी, शंकरराव जाधव, जनार्दन मामा, किशनसिंग राजपूत, गोविंदराव पानसरे, राजाभाऊ वाकड अशा शेकडो हुतात्म्यांनी आपलं आयुष्य दिलं. आज आपण मुक्त आहोत कारण त्यांचं बलिदान. निजाम सरकारचे अत्याचार एवढे वाढले की एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरच्या काही महिन्यात मराठवाड्यातील लोकांवर भीषण दडपशाही सुरू झाली. या पार्श्वभूमीवर सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये गांधीजींनी हैदराबाद स्टेट काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना शस्त्रसज्ज प्रतिकार करण्यास संमती दिली. ही गांधींच्या संपूर्ण इतिहासातील अत्यंत दुर्मिळ घटना होती, कारण ते नेहमीच अहिंसेचे पुरस्कर्ते होते. मात्र निजामाच्या रझाकारांच्या दहशतीमुळे आणि स्वातंत्र्याच्या पवित्र उद्देशामुळे गांधीजींनीही हे पाऊल उचललं. याच काळात भारत सरकारने पोलीस ॲक्शनची तयारी केली आणि मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामाला देशभरातून नैतिक पाठिंबा मिळाला. सरतेशेवटी भारताचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजाम सरकारच्या विरोधात पोलीस ॲक्शनची घोषणा केली. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी major general J N Chaudhari यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन पोलो सुरू झालं. पाच दिशांनी भारतीय सैन्यानं हैदराबाद संस्थानावर कारवाई केली. केवळ चार दिवसातच निजामाचं साम्राज्य कोसळलं. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद संस्थान भारतात विलीन झालं. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा दिवस मराठवाड्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेला आहे. जवळजवळ दीडशे वर्ष चाललेल्या निजामाच्या अन्यायी राजवटीतून सुटून हजारो स्वातंत्र्य सैनिकांच्या संघर्षानंतर अखेर Marathwada भारताचा अविभाज्य भाग बनला. पोलीस ॲक्शन नंतर निजामशाही संपुष्टात आली आणि मराठवाड्यात तिरंगा अभिमानानं फडकला.
गावोगावात लोकांच्या डोळ्यात स्वातंत्र्याची आसवं दाटली, हसरे चेहरे उमलले आणि भीतीचं सावट नाहीसं झालं. शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला ज्यांनी दीर्घकाळ दडपशाही सहन केली होती त्यांनी नव्या भारतात मुक्त श्वास घेतला. हा दिवस केवळ राजकीय बदलाचा नव्हता, तर आत्मसन्मान, लोकशाही आणि स्वातंत्र्यांच्या मूल्यांचा विजय होता. त्यामुळेच दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तिदिन साजरा करताना त्या बलिदानाची आठवण आणि स्वातंत्र्याची जपणूक करण्याची प्रेरणा मिळते. हैदराबाद विधानसभेत मराठवाड्यातील आमदारांनी केंद्र शासनास हैदराबादचे विभाजन करण्यास भाग पाडले. स्वतंत्र तेलंगणा व स्वतंत्र विदर्भ राज्य निर्मितीचाही डाव उधळून लावला. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या काळात मराठवाडा भाषिक आधारे महाराष्ट्रात सामील झाला. एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यावेळीही मराठवाड्याचा आवाज ठाम होता. सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्तिदिन साजरा केला जातो. हुतात्म्यांची स्मारके, लोकशाहीचा सन्मान आणि एकात्मतेचा संदेश हे या दिवसाचं वैशिष्ट्य आहे. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्याचं मोल किती मोठं आहे याची जाणीव करून देतो. मराठवाड्याच्या या मुक्ती संग्रामाने भारताला एक धडा दिलाय. जुलूम कितीही मोठा असो, जनतेची ताकद आणि ऐक्य त्याला हरवू शकतं. हा वीरांचा वारसा आपण आज पुढे नेऊया. तर मराठवाडा मुक्ती संग्रामाचा हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?